नमस्कार शेतकरी बंधूंनो, प्रादेशिक हवामान केंद्र मुंबई यांच्याकडून कोल्हापूर, सांगली व सातारा या तिन्ही जिल्ह्यांसाठी हवामान अंदाज प्राप्त झालेला आहे. या हवामान अंदाजानुसार कोल्हापूर जिल्ह्यामध्ये दिनांक 18 ते 22 डिसेंबर दरम्यान आकाश अंशतः ढगाळ राहण्याची शक्यता आहे. कोल्हापूर जिल्ह्यामध्ये दिनांक 22 डिसेंबर पर्यंत कमाल तापमान 29 ते 30 अंश सेल्सिअस या दरम्यान राहण्याची शक्यता आहे. तसेच किमान तापमान 16 ते 20 अंश सेल्सिअस या दरम्यान राहण्याची शक्यता आहे. सकाळची सापेक्ष आर्द्रता 56 ते 59% तर दुपारची सापेक्ष आर्द्रता 32 ते 33% या दरम्यान राहण्याची शक्यता आहे. वाऱ्याचा वेग ताशी 3 ते 5 किलोमीटर या दरम्यान राहण्याची शक्यता आहे. सांगली जिल्हा. सांगली जिल्ह्यामध्ये दिनांक 18 ते 22 डिसेंबर दरम्यान आकाश अंशतः ढगाळ राहण्याची शक्यता आहे. सांगली जिल्ह्यामध्ये दिनांक 18 ते 22 डिसेंबर दरम्यान कमाल तापमान 29 ते 31 अंश सेल्सिअस या दरम्यान राहण्याची शक्यता आहे. तसेच किमान तापमान 13 ते 20 अंश सेल्सिअस या दरम्यान राहण्याची शक्यता आहे. सकाळची सापेक्ष आर्द्रता 65 ते 68% तर दुपारची सापेक्ष आर्द्रता 32 ते 33% या दरम्यान राहण्याची शक्यता आहे. वाऱ्याचा वेग ताशी 4 ते 7 किलोमीटर या दरम्यान राहण्याची शक्यता आहे. सातारा जिल्हा. सातारा जिल्ह्यामध्ये दिनांक 18 ते 22 डिसेंबर दरम्यान आकाश अंशतः ढगाळ राहण्याची शक्यता आहे. सातारा जिल्ह्यामध्ये दिनांक 22 डिसेंबर पर्यंत कमाल तापमान 29 ते 30 अंश सेल्सिअस या दरम्यान तसेच किमान तापमान 12 ते 18 अंश सेल्सिअस या दरम्यान राहण्याची शक्यता आहे. सकाळची सापेक्ष आर्द्रता 62 ते 66% तर दुपारची सापेक्ष आर्द्रता 33 ते 34% या दरम्यान राहण्याची शक्यता आहे. वाऱ्याचा वेग ताशी 3 ते 4 किलोमीटर या दरम्यान राहण्याची शक्यता आहे. शेती सल्ला. गहू पिकावर मावा किडीचा प्रादुर्भाव दिसून आल्यास त्याच्या नियंत्रणासाठी जैविक घटकांमध्ये मॅटेराझेम ॲनिसोप्ली 1.15 WP 40 gram किंवा फर्टिसिलम लेकॅनी 1.15 WP 40 gram प्रति 10 लिटर पाणी या प्रमाणात घेऊन 10 ते 15 दिवसांच्या अंतराने 2 फवारण्या कराव्यात. ऊस. सुरू ऊस लागवड करण्यासाठी को 86032, फुले 265, फुले 10001, फुले 11082, फुले ऊस 15012, फुले 13007, को 94012 तसेच को 92005 यापैकी एका वाणाची निवड करावी. बेणे प्रक्रिया. लागवडीपूर्वी 10 ग्रॅम कार्बेन्डाझिम 10 लिटर पाण्यात मिसळून त्यामध्ये ऊस बेणे 10 ते 15 मिनिटे बुडवावे व नंतर ॲसेटोबॅक्टर व स्फुरद विरघळवणारे जीवाणू अनुक्रमे 1 किलो व 125 ग्रॅम प्रति 100 लिटर पाण्यात मिसळून त्यामध्ये ऊस कांड्या 30 मिनिटे बुडवून लगेच लागण करावी. धन्यवाद.